नमस्कार मंडळी, मी रुचिरा देसाई. आज आहे पुण्यातील दुसरा दिवस आणि हे बाजूला बघताय ना, हे आहे लाल महल आणि त्याच्या पुढे गेल्यावरती येतो shaniwar wada. ॲक्च्युली ऑटोने प्रवास केल्यामुळे जितकं प्रेक्षणीय स्थळ तुम्हाला दाखवता येतील तितकाच हा छोटासा मी प्रयत्न केला. मी चालली होती श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचं दर्शन घ्यायला आणि हे आहे ते भव्य दिव्य असं मंदिर. या मंदिराचं विशेष म्हणजे हे पुण्यातील सर्वात प्रसिद्ध गणपती मंदिरापैकी एक मंदिर आहे बरं का. आणि हे मंदिर अठराशे त्र्याण्णव साली स्थापन करण्यात आलं आहे. दगडूशेठ हलवाई एक प्रसिद्ध व्यापारी होते. त्यांनी आपल्या मुलाच्या मृत्यूनंतर हे गणपती मंदिर बांधलं आहे. हा आहे मंदिराचा कळस आणि श्री गणपतीची मूर्ती अतिशय सुंदर, भव्य आणि सोना चांदीच्या अलंकाराने सजलेली आहे बरं का. आणि हा आहे प्रवेशद्वार. इथून थेट पुढे गेल्यानंतर आहे पादत्राणे ठेवायला म्हणजे चप्पल स्टँड. हे आहे प्रवेशद्वार, इथून आतमध्ये जायचं. असं म्हणतात लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात याच गणपतीपासून केली होती. आजही लाखो भाविक इथे दर्शनासाठी येतात बरं का, विशेषतः गणेशोत्सवात जास्त असतात. हे आहे पादत्राणे ठेवायचं ठिकाण. इथून आम्ही दर्शनाच्या लाईनमध्ये उभं राहिलो, पण काय थोडासा मूड ऑफच झाला, कारण तिथे गेल्यावर कळलं की मोबाईल अजिबात अलाउड नाही. मोबाईल बॅगेत घाला. तिथे असलेले सर्व मंडळी म्हणजे पोलीस मंडळी आम्हाला सांगत होते मोबाईल यूज करायचा नाही, त्यामुळे जवळून काही तुम्हाला देवाचं दर्शन दाखवता आलं नाही. पण माझं दर्शन मात्र खूप सुंदर झालं. मी ह्या दोघींनाही विचारलं कसं वाटलं, त्या दोघी खूप खुश होत्या. पण मी माझे प्रयत्न सोड ठेव सोडले नाहीत बरं का. तुम्हाला दर्शन दाखवण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न केला. हे आहे बाहेरून मिळणारं दर्शन, जिथे भाविक मंदिरात जाऊन दर्शन घेऊ शकत नाहीत किंवा एखादा फोटो काढू शकत नाहीत, त्याने बाहेरून म्हणजे दुरूनच गणपतीच्या बाहेरून तुम्ही छान दर्शन घेऊ शकता आणि आपल्या इच्छा पूर्ण करू शकता, कारण हे इच्छापूर्ती मंदिर आहे. आणि मी तुम्हाला बोलल्याप्रमाणेच गणपती बाप्पाचं दर्शन दिलंच. माझा हेतू मात्र साध्य झाला. त्यानंतर आम्ही मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर, बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर बाहेर आलो. बाहेर आल्यावर विचारलं, अगं रेश्मा, इथेच कुठेतरी तुळशीबाग आहे ना? तर ती बोलली, हो, मंदिराच्या बाहेर गेल्यावर थोडंसं चालत गेलीस की पुढे तुळशीबाग आहे, आपण तिथेही जाऊ. पण त्याआधी ती बोलली, इकडे बरीचशी अशी प्रसिद्ध दुकानं आहेत, त्यामधील एक प्रसिद्ध दुकान तुला मी दाखवते. म्हटलं कुठलं? तर तिने सांगितलं, इथे काका हलवाई म्हणून प्रसिद्ध असं दुकान आहे, म्हणजे आणि त्याच्या बऱ्याचशा ब्रांचेससुद्धा आहेत बरं का.
काका हलवाई हे पुण्यातील एक प्रसिद्ध आणि विश्वासार्ह मिठाई, नमकीन आणि बेकरीचे उत्पादनाचे ब्रँड आहे. याची स्थापनासुद्धा असं म्हणतात सुमारे साठ वर्षापूर्वी झाली होती. हे बघा, हे आहे ते दुकान. आणि आज हे मोठे खाद्य उत्पादनाचे नाव बनले आहे हा काका हलवाई. इथे मिळणाऱ्या मिठाया, बर्फी, लाडू, पेढे, चिवडा, भाकरवडी अधिक म्हणजे जे काही बेकरीचे पदार्थ आहेत हे पुण्यात फार लोकप्रिय आहेत. आणि तुम्हाला सांगू ह्यांची टॅगलाईन काय आहे, म्हणजे ब्रीदवाक्य, शुद्धता हीच आमची ओळख. मा-, माझं मात्र ह्या वाक्याने मन वेधलं, खरंच खूप सुंदर. त्याच्यानंतर आता चालू होते ही आहे तुळशीबाग. मला तुळशीबाग म्हटल्यानंतर पहिल्यांदा असं वाटलं की छान बाग वगैरे असेल, पण नंतर कळलं ही एक छान बाजारपेठ आहे. तुम्हाला माहिती आहे ह्या बाजारपेठेला तुळशीबाग हे नाव का पडलंय? असं म्हणतात या परिसरात अठराशे पस्तीस साली नाना पुरंदरे यांनी श्रीरामाचं मंदिर बांधलं. तुळशीबाग हे नाव ऐतिहासिकदृष्ट्या श्रीराम मंदिर आणि त्याच्या भोवतालच्या परिसरामध्ये संबंधित आहे. या भागात पूर्वी तुळशीची पवित्र रोपं मोठ्या प्रमाणात लावली जायची आणि मंदिर परिसरात तुळशी वृंदावन ठेवले जायचे. त्यामुळे या भागाला तुळशीबाग किंवा तुळशीची बाग असं म्हटलं जातं. तुळशीबाग हे पुण्यातील जुने आणि लोकप्रिय बाजारपेठ क्षेत्र आहे बरं का. येथे महिलांची सौंदर्य सौंदर्य प्रसाधनाची साधनं, कपडे, भांडी, सजावटीच्या वस्तू, देव देवपूजेच्या वस्तू हे सगळं काही बघायला भेटतं. आणि ही बघताय ना, ही आहेत फ्रेश फ्रेश फुलं ज्यांनी माझं मन वेधलं. इतकी वेगवेगळ्या प्रकारची इथे फुलं होती, तुम्हाला सांगू का, की मला इथून पुढे जावं असं वाटतच नव्हतं. इथे वेगवेगळ्या प्रकारचे हार, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणि त्याचा सुहास. इतकी गर्दी होती पण मन मात्र त्या फुलांकडे जात होतं. आम्ही हळूहळू पुढे गेल्यावर थेट गेलो गजऱ्यांच्या इथे. वाव, इतकी सुंदर सुंदर गजरे होते, तिथून जाऊच नाही असं वाटत होतं. ह्या गजऱ्याने सुद्धा माझं मन वेधलं. असं वाटत होतं आम्ही तिघींनी छान साड्या घातलेल्या, त्याच्यामुळे तीन गजरे आम्ही उचललेच. पण वेगवेगळी फुलं बघून मात्र आमचा मोह आवरला नाही. आम्ही इकडे तिकडे नुसत्या रेंगाळत राहिलो. पुढे आम्ही थोडीशी शॉपिंगही केली, स्कार्फ घेतला, इयरिंग्स घेतले. पण आमचे काही आता लेडीज म्हटल्यावरती तुम्हाला माहिती आहे, एकदा शॉपिंगला गेल्या की त्या काही हार मानत नाहीत. तिथे आमचे दोन तीन तास कसे गेले आम्हाला कळलंच नाही. थोडीफार शॉपिंग करून नंतर आम्ही निघायचं ठरवलं आणि मस्त ह्या बाजारपेठेची छान मजा घेतली. ही आठवण मी मनात ठेवून आता पुढच्या प्रवासाला लागणार आहे. आता आम्ही थेट जाऊ घरी आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवते, कारण अजून बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत. मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नीट राहा. Bye bye, love you.